नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ज्येष्ठ अभिनेत्री कामिनी कौशल यांचे निधन. ज्येष्ठ बॉलिवूड अभिनेत्री कामिनी कौशल यांचे वयाच्या अठ्ठ्याण्णवव्या वर्षी गुरुवारी रात्री त्यांच्या मुंबईतील राहत्या घरी निधन झाले. दिग्गजांच्या कुटुंबानं अद्याप अधिकृत विधान जारी केलं नसलं तरी जवळचा कौटुंबिक मित्र सज्जन नारायण यांनी तिच्या मृत्यूच्या वृत्ताची पुष्टी केली आहे. तिचे गुरुवारी रात्री उशिरा मुंबईतील घरी निधन झालं. इंस्टाग्रामवर बातमी शेअर करताना पत्रकार विकी लालवाणी यांनी तिच्या कुटुंबाच्या जवळच्या एका स्रोताचा हवाला दिला आहे की कामिनी कौशलचं कुटुंब अत्यंत कमी प्रोफाईल आहे आणि त्यांना गोपनीयतेची आवश्यकता आहे. एकोणीसशे चाळीस आणि एकोणीसशे पन्नास या दशकात दिलीप कुमार आणि राजकुमार कपूर यांसारख्या आघाडीच्या अभिनेत्यांसोबत काम करून कौशलनं प्रसिद्धी मिळवली. तिच्या निर्मळ स्वभावासाठी आणि शिस्तबद्ध कलात्मकतेसाठी ओळखल्या जाणाऱ्या तिने दो भाई, शहीद, नदिया के पार, जिद्दी, शबनम आणि आरजू सारख्या चित्रपटांमध्ये अविस्मरणीय कामगिरी केली. नंतर तिनं अखंडपणे पात्रभूमिकांमध्ये प्रवेश केला. शहीद एकोणीसशे पासष्ट, दो रास्ते एकोणीसशे एकोणसत्तर आणि प्रेमनगर एकोणीसशे चौऱ्याहत्तर सारख्या चित्रपटांमध्ये प्रशंसा मिळवली.